लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघात राजकीय वातावरण चांगलंच तापायला लागलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी जाहीर होताच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला होता. त्यानंतर आता वांगणीमधील अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा मुरबाड विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा मेळावा गोवेली येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आगामी निवडणुकीबाबत चर्चा आणि मोर्चेबांधणी करण्यात आली आहे. यासोबतच काही कार्यकर्त्यांना नवीन जबाबदारी देखील सोपवण्यात आली आहे. यावेळी वांगणी शहर अध्यक्ष भूषण देशमुख यांच्यासह सईद गाझी, सुनील गायकर, विनय महाडिक यांनी पक्षवाढीसाठी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोर्चेबांधणी सुरू केली आहे. भूषण देशमुख यांच्या नेतृत्वात वांगणीतील अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी अंकुश भोजने, रघुनाथ पारधी, सोनू सिंग, सत्यम जगताप, संजय पारधी, कबीर शेख, यश जनार्दन, रुपेश म्हात्रे, अजय पारधी, विराज विशे, जावेद काझी, विकास नेमाणे, इर्शाद मोहम्मद, नरेश घोणे, अजय पांडे, नरेश पाटील, समीर गायकवाड, सुलतान शेख, अरुण दाभाडे, किरण पाटील, सुरेश कालन, महेश गायकवाड, आत्माराम जाधव, उदय मोरे, दीपक काळभोर, जय सोनावणे, अमोल कालन, विशाल देशमुख, अजय पाटील, सरफराज गाजी आदींनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. नुकताच झालेल्या प्रवेशाने राष्ट्रवादीची ताकद वाढणार आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष काशीनाथ पाटील, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष शंकर शेलार, प्रदेश सचिव अविनाश देशमुख, ठाणे पालघर प्रभारी विद्याताई वेखंडे, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा रुपाली कराळे, मुरबाड विधानसभा प्रभारी जयराम मेहर, बदलापूर शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे, वांगणी शहर अध्यक्ष भूषण देशमुख, अंबरनाथ तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष सईद गाझी, वांगणी शहर कार्याध्यक्ष सुनील गायकर, युवक अध्यक्ष विनय महाडिक, वांगणी शहर सरचिटणीस रोशन वारसे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.